15 दिवस रोज तुळशीची पाने चावल्याने काय बरे होतात?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे त्वचा आणि केस. रोज सकाळी एक काकडी खाल्ली तर काय लवकर वाढते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे वजन वाढते. कोणता पदार्थ खाल्ल्याने जास्त कॅन्सर होण्याची शक्यता आहे?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उत्तर आहे लाल मांस.
कोणत्या झाडाची मुळे एकदा वगळून पिल्यास आयुष्यात कधीही आजार होत नाही?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे चितावर. कोणती भाजी फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्यास कॅन्सरचा धोका वाढतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे कोबी.